नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज घेऊन आली आहे मी एक नवीन रेसिपी, फुलकोबी आणि आलूची रेसिपी आहे. हे आज मी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे कोबी आणि आलू चिरून घेतले आणि ते मी थोड्याशा तेलात फ्राय करत आहे. मी आलू आणि कोबी सोबतच टाकले, तुम्ही हवं तर वेगवेगळे करू शकता. हे बघा, माझी कोबी ऑलमोस्ट थोडी फ्राय झाली आहे, मी वेगळी काढून ठेवली आणि आलू माझे फ्राय व्हायचे होते, तर आलू मी थोडा वेळ परतून घेत आहे. आलू पण आता पूर्णपणे फ्राय झालेले आहेत. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे मी घेतले आहे दोन टोमॅटो बारीक काप करून घेतले आहे आणि दोन मिरची घेतली आहे आणि इथं लसूण आणि अद्रकचं पेस्ट आणि कांदा, एक कांदा घेतला आहे. मी ज्या वाट्यामध्ये कोबी आणि आलू फ्राय केले त्याच वाट्यामध्ये मी फोडणीला दोन माप तेल घेतलं आहे आणि त्यात मी तेजपान टाकलं आहे. तेजपान ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर टाकू शकता, नाहीतर तुम्ही स्किप करू शकता. आणि यात मी ॲड करते आहे एक चम्मच जिरं. जिरं छान तडतडू द्यायचं थोडा वेळ तेलामध्ये. जिरं तडतडून झालं की मी यात बारीक चिरलेला एक कांदा ॲड करते आहे. कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचं, रेड ब्राऊन होतपर्यंत कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा रेड आणि ब्राऊन झालेला आहे, त्यात मी ॲड करते आहे आलं लसणाची पेस्ट ॲड केली आहे. त्यानंतर मी इथे मिरची पण ॲड केली आहे. मिरची पण छान परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेले टोमॅटो ॲड करायचे. टोमॅटो छान परतून घ्यायचं. त्यानंतर इथे तुमच्या चवीप्रमाणे तुम्हाला मिरची पावडर ॲड करायची आहे. मी इथे दोन चम्मच मिरची मिरची पावडर ॲड केली. त्यानंतर एक चम्मच हळद ॲड केली, एक चम्मच मीठ ॲड केलं आणि एक चम्मच धनिया पावडर पण ॲड केलेला आहे. तुम्हाला तुमच्या चवीनुसार ॲड करायचं आहे. कमी जास्त तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार तुम्ही कमी जास्त ॲड करू शकता. त्यानंतर मी याला छान परतून घेतला आहे. टोमॅटो छान मऊसर मऊसर शिजले की त्यात आपण फ्राय केलेले आलू घालायचे आहेत.
आलू ॲड केल्यानंतर ते मी दोन मिनटं झाकण लावून शिजवून घेतलेलं आहेत. त्यानंतर इथे आपण फ्राय केलेली कोबी ॲड करायची आहे. कोबी छान परतून झालं की यात पाणी ॲड करायचं आहे. भाजी खाली लागू नये म्हणून मी यात थोडं पाणी ॲड केली. त्यानंतर मी दोन मिनटं भाजीला शिजवून घेतलं आहे. भाजी छान भाजीला छान तेल सुटलेलं आहे आणि इथे आलू पण छान मऊस मऊसर शिजलेले आहेत. तशी आपली भा भाजी तर रेडी आहे, पण मला थोडंसं रस्सा हवा आहे या भाजीमध्ये, म्हणून मी थोडं पाणी ॲड करून या भाजीला एक उक उकडी येऊ दिली. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही सुकी पण ठेवू शकता, पण आम्हाला रस्सा खूप आवडतो या भाजीमध्ये, म्हणून मी थोडंसं रस्सा केला आहे या भाजीला. तर आपली आलू फुलकोबीची रस्सा भाजी एकदम गरमागरम तयार आहे. ही भाजी तुम्ही पोळीसोबत किंवा भातासोबत, इवन तुम्ही भाकरीसोबत पण घेऊ शकता. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा की भाजीची चव कशी झाली आहे. Bye bye.